आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. छत्रपती Sambhajinagar मधून 7 वर्षीय मुलाचं अपहरण केल्याप्रकरणी एक मोठी अपडेट आता समोर येते. अपहरणकर्ते 2 दिवस मुलाला स्वतःकडे ठेवणार होते आणि 2 दिवसानंतर मुलाच्या वडिलांकडनं 2 कोटींची खंडणी घेऊन त्या मुलाला अवयव विक्री करणाऱ्या टोळीला संपर्क करणार होते. ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आरोपींना न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर पोलिसांनी ही माहिती दिलेली आहे. अतिशय धक्कादायक अशा स्वरूपाची ही माहिती. अपहरणकर्ते हे 2 दिवस मुलाला स्वतःकडे ठेवणार होते. या संपूर्ण प्रकरणात संध्याकाळच्या सुमारास मुलगा सायकलवरती खेळत होता आणि त्याच वेळेला आलेल्या या अपहरणकर्त्यांनी मुलाला आपल्या ताब्यात घेतलं आणि 2 कोटींची खंडणी व्यवसायानं बिल्डर असलेल्या त्याच्या वडिलांकडे केलेली होती. त्यानंतर मात्र 24 तासाच्या आत शिताफीनं पोलिसांनी या मुलाला सुखरूपपणे आपल्या आई-वडिलांकडे पोहोचवलं. त्यानंतर मात्र आता धक्कादायक बातमी समोर येते. अधिक माहिती घेऊयात. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, मुळातच अतिशय धक्कादायक प्रकार हा छत्रपती Sambhajinagarमध्ये घडलेला आणि त्यातून धक्कादायक माहिती पोलिसांकरवी न्यायालयात दिली गेली आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच छत्रपती Sambhajinagar मधील 7 वर्षीय तरुणाचा जे आहे तर अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्याच्या वडिलाला फोन करून खंडणी मागण्यात आली होती. त्या घटनेनंतर एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी जे आहे तर रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. वेगवेगळ्या परिसरातील जिल्ह्यातील पोलिसांना अलर्ट केलं आणि त्यानंतर अवघ्या 24 तासाच्या आत या मुलाची सुखरूप सुटका करण्यात आली होती. अपहरणकर्त्यांच्या गाडीचा अपघात झाल्यानंतर हे सगळं एक आरोपी पोलिसांना सापडला आणि त्यानंतर हे सगळं रॅकेट जे आहे तर पोलिसांनी समोर आणलं होतं आणि मुलाची सुखरूप सुटका केली होती. आता ह्या सगळ्या अटक केलेल्या आरोपींना जेव्हा न्यायालयात हजर करण्यात आला तेव्हा त्यांची जी चौकशी करण्यात आली, प्राथमिक चौकशीतून ज्या गोष्टी पोलिसांनी समोर आलेल्या आहेत आणि त्या कोर्टात मांडलेल्या आहेत त्या अत्यंत धक्कादायक आहे. म्हणजेच या मुलाचं अपहरण केल्यानंतर त्याच्या वडिलांना फोन करून खंडणी घ्यायची होती आणि खंडणी घेतल्यानंतर देखील या मुलाला जे आहे तर त्या वडिलांच्या स्वाधीन करायचं नव्हतं. यासाठी या मुलाचे जे अवयव आहे तर ते अवयव तस्करी करणाऱ्या टोळीला हे सगळं सुपूर्द करायचं होतं आणि यासाठी या जे सगळे अपहरणकर्ते आरोपी आहेत यांच्याकडून अशा टोळीशी संपर्क देखील साधला जात होता आणि त्यामुळे या मुलाला जेव्हा हे खंडणी वसूल केल्यानंतर या मुलाला त्याच्या वडिलांना देणार नव्हते आणि यासाठी त्यांनी एक वेगळा प्लॅन तयार केला होता अशी माहिती पोलिसांनी जे आहे तर न्यायालयात जे आहे तर सादर केलेली आहे. आणि धक्कादायक म्हणजे या सगळ्या जे आरोपी आहे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. जालना जिल्ह्यातील एका गावात या सगळ्या आरोपींचं सिंडिकेट असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलंय. यात काही 2 आरोपी हे वाळू माफिया देखील असल्याची माहिती जी आहे तर समोर येत आहे. एका आरोपीच्या हातावर तसा टॅटू देखील लिहिलेला आहे की वाळू माफिया म्हणून. त्यामुळे हे सगळे आरोपी गुन्हेगार होते आणि या मुलाला जे आहे तर जेव्हा त्यांनी अपहरण केलं जालन्याच्या दिशेने हे निघाले होते आणि त्यानंतर 2 कोटीची खंडणी घेऊन मुलाच्या वडिलांना फोन करून 2 कोटीची खंडणी घ्यायची होती आणि त्यानंतर या मुलाचे अवयव विक्री करण्याचा प्लॅन जो आहे तर या अपहरणकर्त्यांनी केला असल्याची माहिती पोलिसांच्या तपासात, प्राथमिक तपासातून जे आहे तर समोर आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात या वेगवेगळ्या अपडेट समोर येत आहेत. मात्र ही जी माहिती समोर आली आहे ती अत्यंत धक्कादायक आहे.
नक्कीच अतिशय धक्कादायक अशी ही घटना म्हणावी लागेल. मात्र आरोपींची जशी गुन्हेगारी पार्श्वभूमी आपण सांगितली त्या पार्श्वभूमीनुसार आता त्यावरती सुद्धा काही कारवाई केली जाणार आहे का? आणि या प्रकरणामध्ये आता जी धक्कादायक माहिती समोर येते त्यावरती आता कठोर शासन व्हावं यासाठी काही वेगळे नियम जे आहेत किंवा वेगळ्या पद्धतीनं या गुन्हेगारांवरती कारवाई केलीच जावी यासाठी पोलीस आग्रही आहेत का?
नक्कीच आपण जर बघितलं तर या सगळ्या जे आरोपी आहे यांची कुंडली जी आहे तर काढायचा आता पोलिसांनी प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यांच्यावर आतापर्यंत कोणते कोणते गुन्हे दाखल आहेत, कोणत्या गंभीर गुन्ह्यात त्यांचा सहभाग आहे, हे जे आहे तर सगळी माहिती पोलीस काढतायत. विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणात त्यांनी एक बिहारमधील तरुणाची देखील मदत घेतली होती की या तरुणाने यांना एक 30,000 रुपयात जे आहे तर गावठी कट्टा देखील या आरोपींनी जे आहे तर त्या बिहारच्या तरुणाकडून घेतला असल्याची माहिती समोर येते आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आणखी किती लोक आरोपी आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे, हे सगळं तपास पोलीस करतायत आणि त्या अनुषंगाने यात आणखी आरोपी वाढण्याची देखील शक्यता आहे आणि त्यानुसार जे आहे तर तपास सुरू आहे. मात्र या तपासात ही जी माहिती समोर आलेली आहे की मुलाच्या अपहरण केल्यानंतर त्याच्या वडिलांना 2 दिवसानंतर फोन करायचा, त्यांच्याकडून खंडणीचे पैसे घ्यायचे, मात्र त्यानंतर मुलाचे अवयव विक्री करून त्यातून देखील पैसा मिळवायचा, हा सगळा प्रयत्न जे आहे तर अपहरणकर्त्याचा होता. मात्र पोलिसांनी त्यापूर्वीच मुलाची सुखरूप सुटका केली आणि त्यांचा जो प्लॅन आहे तो हाणून पाडलेला आहे. मात्र ही जी माहिती आली आहे ती अत्यंत धक्कादायक आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.